सूत्र दोनशे एकवीस. विषयद्विपिनो वीक्ष चकितः शरणार्थिनः वशंति झटिति क्रोडन्निरोधैकाग्रय सिद्धयेः. विषय वासनारूपी वाघाला बघून भयभीत झालेला मनुष्य आश्रयाच्या शोधात त्वरित चित्तनिरोध आणि एकाग्रतेच्या प्राप्तीसाठी पर्वतांच्या गुहांमध्ये प्रवेश करतो. नाथ सांगतात, माणूस वाघ या प्राण्याला घाबरतो कारण त्याच्यापासून त्याच्या जीवाला धोका असतो. वाघ इतका शक्तिशाली आहे की तो आपल्यावर प्राणघातक हल्ला करून अंत घडवू शकतो ह्या भीतीपायी माणूस त्याच्यापासून दूर पळतो. परंतु धैर्यवान माणूस त्याला न घाबरता त्याच्यावर ताबा कसा ठेवता येईल याचा विचार करून कृती करतो. स्वतःच्या बुद्धीचा आणि अन्य साधनांचा उपयोग करून तो वाघाला जेरबंद करू शकतो. गरज असते ती स्वतःच्या भीतीवर मात करून स्वतःच्या क्षमता आणि बलस्थानं ओळखण्याची आणि त्यांचा योग्य उपयोग करून घेण्याची. असं झालं की वाघाचा जीवघेणा हल्ला परतवता तर येईलच, शिवाय त्याच्यावर विजय मिळवून त्याला ताब्यातही ठेवता येईल. विषय वासनारूपी वाघाच्या बाबतीतही हेच म्हणता येईल. त्यांना घाबरून त्यांच्यापासून नुसतं दूर पळून जाण्यानं त्यांचं अस्तित्व पुसलं जाणार नाही. वाघापासून जीव वाचवण्यासाठी गुहेत लपलात तरी भीती कायमच राहणार, निश्चिंततेची शांती मिळणार नाही, वाघाच्या हल्ल्याची चिंता संपणार नाही. तसंच विषयवासनांच्या वाघाला घाबरून जर भक्ती, योग, संन्यास अशा कोणत्याही संरक्षक, जीवरक्षक गुहेत आश्रय घेऊ पाहाल तरी त्याच्या हल्ल्याची भीती जाणार नाही. केवळ संसारापासून पळून जाऊन संन्यासी होता येणार नाही. त्यासाठी संसारातील वासनांपासून नव्हे तर त्यातील आसक्तीपासून दूर जाता यायला हवं. आसक्ती आणि तिला चालना देणारा अहंकार हेच खरे जीवघेणे वाघ आहेत. त्यांच्यापासून जीव वाचवायचा तर त्यांच्यापासून दूर जाण्याखेरीज दुसरा पर्याय तो कोणता?
नुसत्या वासना दमनानं, वासना विषयांपासून शरीरानं लांब राहण्यानं काही साधणार नाही. त्या विषयांपासून शरीरानं नव्हे तर मनानं, मनापासून दूर होता आलं पाहिजे. विषयवासनांपेक्षा त्यांच्याबद्दलच्या आसक्तीपासून मुक्त व्हायला पाहिजे. शरीरापासून दूर होऊन त्याच्या चैतन्याचं, आत्मतत्वाचं भान यायला हवं. हे भान माणसाला निर्भय बनवतं. ही निर्भयता वासनांपासून निवृत्त ठेवते. माणूस आत्मरूपात रत झाला की त्याच्यासारखाच साक्षी आणि शुद्ध स्वरूप होतो. आसक्ती आणि अहंकार यांच्यापासून मुक्त झाल्यानं त्याला विकार वासनांच्या जंगली श्वापदांचं भय वाटत नाही. तो त्यांचा सहज सामर्थ्यानं सामना करू शकतो आणि स्वतःचं, आत्म्याचं रक्षण करू शकतो. आत्मज्ञान, आत्मबोध हाच स्वसंरक्षणाचा एकमेव उपाय आहे. त्यासाठी कृत्रिम चित्तवृत्तींचा निरोध किंवा शरीर एकांतात नेऊन ठेवण्याची गरज नाही आणि त्याचा उपयोगही नाही. म्हणूनच आसक्ती आणि अहंकार मुक्ती हीच खरी मुक्ती, हाच आत्मबोध असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी विविध दाखले देऊन सतत सांगत आहेत.